नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. शिक्षकांच्या प्रश्नाबाबत अधिवेशनानंतर बैठक, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची शिक्षक संघाला ग्वाही. राज्यातील प्राथमिक शिक्षकांच्या विविध प्रश्नाबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर संबंधित सर्व विभागांच्या सचिवासोबत बैठक घेऊ, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाला दिल्याची माहिती राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी दिली आहे. शिक्षक संघाच्या शिष्टमंडळाने राज्यनेते संभाजीराव थोरात यांच्या उपस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन शिक्षकांच्या मागण्याचे निवेदन दिले व चर्चा झाली. यावेळी 2016 नंतर वरिष्ठ वेतन श्रेणी मिळालेले शिक्षक, पदवीधर शिक्षक व मुख्याध्यापक यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करणे, खुल्लर समितीने दिलेल्या अहवालानुसार वेतन श्रेणीमध्ये त्रुटी असणाऱ्यांना दोन वेतनवाढी देण्याचा निर्णय अंतिम करावा, शिक्षकांच्या प्रलंबित बिलासाठी निधी उपलब्ध करून देणे, आश्वासित प्रगती योजना लागू करणे, विशेष शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी लागू करणे, नगरपालिका व महानगरपालिका क्षेत्रातील शिक्षकांचे संपूर्ण वेतन करण्यासाठी शासनाकडून अनुदान देणे, जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा बदली शासन आदेशामध्ये एकसूत्रीपणा आणणे या विषयावरती चर्चा झाली. सर्व विषयाबद्दल सविस्तर चर्चा करण्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर शालेय शिक्षण, ग्रामविकास, नगरविकास, अर्थ अशा संबंधित सर्व विभागाच्या सचिवांसोबत शिक्षक संघाची बैठक लावू व शिक्षकांचे प्रश्न निकाली काढू, असे आश्वासन अजित पवार यांनी दिले असल्याची माहिती राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी दिली आहे. यावेळी सांगलीचे जिल्हाध्यक्ष विनायक शिंदे, सांगलीचे सरचिटणीस अविनाश गुरव, कोल्हापूरचे रवी पाटील, सुनील पाटील यांच्यासह शिक्षक संघाचे राष्ट्रीय व राज्य पदाधिकारी उपस्थित होते. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार ज्या शिक्षकांना वेतनामध्ये त्रुटी निर्माण झाली आहे त्यांच्यासाठी नेमलेल्या खुल्लर समितीचा अहवाल अनुकूल किंवा प्रतिकूल पाहावा किंवा शासनाने त्यांच्या अधिकारामध्ये वेतन श्रेणीमध्ये तोटा झालेल्या शिक्षकांना दोन वेतनवाढी द्याव्यात, अशी मागणी बाळासाहेब मारणे, राज्याध्यक्ष, प्राथमिक शिक्षक संघ यांनी केली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.